नाही चालली ती आता. हे बघा भावांनो बहिण, हरिण बघा, दिसली का हरण? गेली बघा, आहे का? आता ती पळाली, आहे का? आहे का? पळाली बघा, आहे का? बघा भावांनो बहीण, आहे का? कशी मस्त हरण होती ना, पाहिलं का? तरी पण आज आता 9, 9:30 आले तर जर सकाळी आलं ना 6, 6:30 वाजता तर सगळे सगळे म्हणजे प्राणी दिसतात, कोले, हरण, ससे आहे ना, असे दिसतात. तर चला म्हणून तुम्हाला दाखवत मस्त पैकी हरण किती सुंदर आहे यार, तिथं कशी बसली होती ना, है ना? मिरचीचे रोपं घेऊन आलो होतो दाजी आणि मी. दाजीनं बघा इथपर्यंत साफ केले हे चांगलं, बघू शकता. हे बघा लय गवत होतं इथं, साफ केलं दाजीनं. मग इथं आहे ना झाडं लावलीत मी, हे बघा मिरचीचे रोपं लावले ते दिसतात का? हवे दिसतात, हवे आहे का? असे चौकून रोपं लावून टाकले तर लय मोठे होते आपल्या इकडं, आपल्या मसाल्याचे नाही का मिरच्या, त्याचे रोपं आले होते, बिया टाकल्या होत्या घरी, मग ते लावले. अजून बाकी आहेत बरेचसे, बघू शकता आहे का? हे छोटे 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 तिथपर्यंत लावलेत चांगले. म्हणून तर दाखव तुम्हाला. हे बघा आपलं शेवग्याच्या शेंगा झाड आहे, वरप्या शेंगा नाही का त्याचं. आपला बबले पण आला हे काय मागं, त्याला भाकर टाकली आणली होती तर लावले तर म्हणलं चला आता पटकन दिसेना, कारण की पाऊस आला तर मग तुम्हाला माहिती आहे लय परेशानी होऊन जाते बघा, गाडी निघत नाही चिखलातून, मग त्याच्यामुळं लवकर लवकर लावलेत. दम लागला मला. टाकाय का कमेंट. सरकी सरकी कशी आहे तर मेहनतीवर आहे सगळं. सरकीला फुलं बघा ना, जेव्हा सरकीमध्ये फुलं येतात ना खूप छान दिसतंय, लय भारी दिसतंय बरं का ते लाल कलरचे, पांढरे कलरचे, ढवळे ढवळे असे फुलं येतात. हे बघा पिवळसर आहे का, हे हे का पुन्हा लाल कलरचे, हे काय हे का गुलाबी कलरचे, असे जेव्हा फुलं येतात का लय म्हणजे लय भारी दिसते बघा.
बाई, हे का दिसतात का फुलं तुम्हाला? बोंडे पण आले त्याला. दाखवते. कुठं मोठं आलेत. हे बघा काही रे छोटे छोटे दिसतात का मला? याच्यात नाही दिसणार आता ते याच्यामध्येच ना दाट गगट याच्यामध्ये. आपल्या मुगाला शेंगा पण आल्या तर. आता तिकडे नाही जाऊ शकत आहे, काही लय लांब आहे तिकडं पलीकडं. तिकडे जायचं मग कसं माहिती आहे का? काय नाही, हे पावसाचं निघावं लागते पटकन दिशेनं आवरावं लागते, दुसरं काय नाही बरं का. चला ना दाजी, इकडं दाजी आहे का? मी म्हणते दाजीला मी इकडं धुंडते आपल्या शिडकड आवाज द्यायला आणि दाजी इकडं मूग बघायला गेले दाजी. मी बघून आले, शेंग आल्यात बारकायला बारकायला. अजून 8 दिवसांनी येतात मस्त निबार निबार, मग तुम्हाला दाखवेन. हे बघा कसे हापट्याला शेंगा आहेत आपल्या, हे का मस्त पैकी. तिकडे दाजी आहे का? आल्यात का शेंगा आल्यात? वाधे आल्यात म्हणते दाजी. वाधे आल्यात, वाधे. वाध्या म्हणजे ते नाही का फुलं येतात, ते फुलं आलेत. ते म्हणताना वाधे म्हणजे काय सांगितलंय. पावसाळा म्हणलं की काहीतरी चटचटीत खाऊ वाटते, झणझणीत, चमचमीत, छमछमी. गावाकडचं आहे की नाही बरं मस्त पैकी. तर मी थोडी मुगाची डाळ भिजू घातली होती बरं का भावना बहिण, मुगाची डाळ थोडी, त्याच्यामध्ये ह्या काय केलं, थोडी हळद टाकली, जिरं तर नाही आता सध्या, जिरं संपलंय. मग थोडा कांदा टाकलाय, कोथिंबीर टाकली, लसूण टाकलाय आणि हिरवी मिरची, बस एवढंच घेतलंय, बाकी काहीच नाही घेतला. आणि वाटून घेतलंय मिक्सरमधून. आता मस्तपैकी आहे ना याच्यावर भजी करूया, छान छान लागते. तेल टाकलं, इकडे चिकन शिजायला आहे हे का.
आज चिकनची भाजी आहे आणि मला 4-5 दिवस झालं भजे खाऊ वाटले होते बरं का, मुगाचे भजे. गेल्या बारीस म्हणजे तुम्ही जर सांगितलं तुम्ही याच्यातून आणायचे ना हॉटेलवरून, गाड्यावर भेटतात आमच्या इकडं, गाड्या लावतो एक माणूस. गेल्या बारीस 20 रुपयाचे भजे एवढे एवढे 4-5 आलते. तिला कट्टाई पण थोडी पण चव नाही, चव ना धो. आपली पावशेर जर डाळ टाकली ना तर मला मस्त होते ते एवढे मोठे. होय भावना बहिणी, तर मला ते नाही आवडत आहे. मला म्हणजे ते बाहेरचं म्हणलं ना तर मला आवडतच नाही, मला लई चिळीस येते. त्याच्यामुळं आहे ना मी आपलं घरीच करते. तर याच्या संग आहे ना पुरी करू शकताय तुम्ही आपली इथे नाही का गव्हाची पिठाची, खूप छान होती, मला खूप आवडते. म्हणलं चला आता बाई मीठ पण नाही टाकलं. तर असे मस्त बारीक बारीक टाकायचे बघा. बस. आणि तुम्हाला जर बटाटे टाकायचे असतील तुम्ही बटाटे पण टाकू शकता. मटण खिमा टाकायचा असला तर तुम्ही मटण खिमा पण टाकू शकता. तर आता मी चिकन तर शिजाय घातलं ना तर मग चिकन टाकले असे 2-3 पीस त्याच्यामध्ये, आहे की नाही, असे मस्त होऊन जाते बघा. टाका मग एक एक कमेंट. मी बेसनाचे भजे करत असते. एक हरभऱ्याची डाळ, मुगाची डाळ, त्याच्यामध्ये थोडीसनी आपण हे करून सही मग मी ते करत असते. पण आता मुगाचे भजे खाऊ वाटतात मला, मी पहिलं पण केले होते, छान झाले होते. मग मी म्हणलं चला आज मुगाचे भजे करूया मस्तपैकी, आणि छान पण होते. तर तुम्ही पण कसे करतात मला कमेंटमध्ये जरूर सांगा. असेच करतात का मायावानी? आता जिरे नाही तर जिरे आणि बरं का म्हणून.